ABK news 24, आवाज जनतेचा. रिसोड येथून जवळच असलेल्या लिंगा कोतवाल गाव रोडनं अर्धवट ठेकेदारांनी काम केलेलं आहे आणि वारंवार सूचना आणि सर्व गोष्टीसुद्धा बोलून ठेकेदार काम करत नाही आणि जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संगणमतानं लिंगा येथील पूर्ण रोड खाऊन मोकळे झालेले आहेत. त्यामुळे हा रोड अर्धवट पडलेला आहे. तरीही ठेकेदार आणि शासन संगणमत करून लिंगा गाव याला 15 वर्षापासून अंधारात ठेवून त्यांनी हा रोड खाल्लेला आहे, अशी गावकरी मंडळी सुद्धा बोलत आहेत. रोड झाल्याचं बोर्ड दोन बाबळीच्या मध्ये भागात लावलेला आहे. लावून ठेकेदारांनी काम झाल्याचं बोर्ड गावकरी मंडळींनी पाहिले. त्यानंतर ते बोर्ड सुद्धा दुसऱ्या दिवशी काढून देण्यात आले. ज्यावेळेस या गोष्टी घडतात त्यावेळेस हे सर्व जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग हे सर्व मिळून या गोष्टीची तोड करून 15 वर्षाचा रोड लिंगा कोतवाल येथील खाल्लेला आहे. सर्व गावकरी मंडळी या गोष्टीला परेशान झाली आहे. ठेकेदाराला फोन जरी लावला तर तुमच्याकडून काय होते करून घ्या असं बोललं जातंय. मी ज्यावेळेस रोड करेन त्याच वेळेस रोड होईल अशी गोष्ट ठेकेदार बोलतो. त्यामुळे पुरेपूर शासनाचा या गोष्टीमागे हात असल्याचं दिसत आहे. तरीही शासनाने या गोष्टीची चौकशी करून त्वरित सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद यांनी चौकशी करून या रोडचं काम पूर्ण करावे, अन्यथा गावकरी मंडळी उपोषणाला बसण्याचा इशारा सुद्धा देऊ शकते. उपसंपादक रिसोड प्रदीप देशमुख. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.